महाराष्ट्रात सध्या महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुका कधी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. त्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्ष आपलं स्थान मजबूत करण्याच्या तयारीत आहे. भाजपाला यावेळी काहीही करून मुंबई महापालिकेवर आपला झेंडा फडकवायचा आहे, तर उद्धव ठाकरे गटासाठी ही निवडणूक अस्तित्वाची लढाई ठरणार आहे. एकनाथ शिंदे यांचा ठाण्यावर भर आहे, तर अजित पवार यांचं लक्ष पुणे आणि पिंपरी चिंचवडकडे आहे. काँग्रेसही या निवडणुकांसाठी रणनीती आखते. आपापल्या पक्षातील इच्छुकांना अधिकाधिक संधी देऊन महापालिकांवर आपलाच झेंडा फडकवण्याचा सगळ्या पक्षांचा प्रयत्न आहे असं दिसतंय. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहारमध्ये आपलं स्वागत करते. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांनंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर सर्वांचंच लक्ष लागलंय. राज्यातील एकोणतीस महापालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषदा आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्या यांचा कारभार सध्या प्रशासकांमार्फत चालवला जातो. प्रलंबित महापालिकांमध्ये मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पनवेल, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी निजामपूर, वसई विरार, मीरा भाईंदर, पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, मालेगाव, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, संभाजीनगर, नांदेड, लातूर, परभणी यांचा समावेश आहे. यामध्ये नवनिर्मित जालना व इचलकरंजी महापालिकांचीही अद्याप पहिली निवडणूक देखील झालेली नाहीये. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, धाराशिव, लातूर, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा या जिल्हा परिषदांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेर आणखी सहा जिल्हा परिषदा आणि चव्वेचाळीस पंचायत समित्यांची मुदत संपत आहे. अशाच प्रकारे दीड हजार ग्रामपंचायतींमध्येही सध्या प्रशासकीय व्यवस्था आहे. ओबीसी आरक्षणाबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानंतर आरक्षणाची फेररचना आणि त्यांची कार्यवाही करणं आवश्यक ठरणार आहे. दोन हजार बावीस मध्ये राज्य सरकारने जारी केलेल्या अध्यादेशामुळे निवडणुका पुढे ढकलाव्या लागल्या, ज्यामुळे न्यायालयीन प्रक्रिया आणखी लांबली. सर्वोच्च न्यायालयात या याचिकांवर सुनावणीसाठी बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ही तारीख ठरवण्यात आली आहे. त्यानंतर मतदार याद्या अद्ययावत करणे, प्रभाग रचना निश्चित करणे आणि आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी लागणारा वेळ विचारात घेतल्यास निवडणुका होण्यासाठी किमान तीन महिन्यांची तयारी सुद्धा आवश्यक ठरणार आहे. त्यामुळे निवडणुका एप्रिल मे महिन्यात होतील अशी शक्यता आहे. सध्या महायुतीची बाजू बळकट झालेली आहे. त्यात भाजप हा मोठा भाऊ आहे, कारण त्यांचे एकशे बत्तीस आमदार आहेत. त्यानंतर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा क्रमांक लागतो. लोकसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणूक झाली, आता सगळ्यांनाच वेध लागलं आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं. भाजपालाही मुंबई महापालिकेतील शतप्रतिशत आपली सत्ता यावी असं वाटतं आहे. उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, राज ठाकरे यांच्यामुळे मराठी मतांचे फार मोठे विभाजन होणार आहे. त्याचा फायदा भाजपाला होऊ शकतो. उद्धव ठाकरे यांनी नुकतीच अजमेर दर्ग्यासाठी चादर पाठवली आहे. राज्यातील महानगरपालिकांवर वर्चस्व मिळवण्यासाठी भाजप आणि ठाकरे यांच्यासह सगळ्याच पक्षांना वेध लागलाय.